जेवलात ना रे? किती वेळा जेवणार तुम्ही? सारखा सारखा म्याव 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 म्याव. श्रावण असून हे सर्व करावं लागतंय. हे हे दगड्या, तू खाल्लास ना रे? आताच खाल्लास ना तू? आताच खाऊन गेलास ना? त्याने नाही खाल्लं नाही. किती वेळा खाणार दिवसातून? दहा वेळा खातात ते लोक. उठ तू इथून, तू जा इथून, चल बाहेर, बाहेर जा. माऊ हे चल उठ, आली स्वीटी आली, चल हो तिकडे, चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल, मला जाऊ दे, बंद करायची खिडकी. उठ, हा चल, इथे इथे बस, इथे बस, इथे बस ना, इथे बस ना. जरा पण ऐकत नाहीत. हे घे, हे घे माऊ, हम्म, हे घे, हे घे, जा मग. हे बा, हे घे, हे घे, हे घे, हे घे. ऐकत नाही जरा पण. खा गप्पपणे आता, मला जाऊ दे, बाहेर जाते मी. स्वीटी नाटकी नको करूस. शुभरात्री. मी आली जाऊ लगेच हा बाबू. शी, परत हात. उपवास असून सुद्धा चिकन टाकावं लागतंय जेवणामध्ये बघा, नाहीतर ते लोक खाणार नाही. त्याच्यामुळे सोनाईला बोलव रे जरा, जा. बघ सोना काय करते, बघ बघ सोना काय करते, बघ बघ सोना काय करते. सोना हिला बोलव जा. स्वीटी हवा नाटकी नको करू सा. सोना जेवायला घे, मी आली बाहेर जाऊन. खरोखर स्वीटी नाटकी नको करूस, उठ जा तिकडे. यायला पकड रे जरा, जा निघ, जाऊ नको जोडे, तिकडे जा. थोबडा पुढे ना आलीस तर इकडे, आधीच सांगते तुला. स्वीटी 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 स्वीटी.
मी आली लगेच दोन मिनिटात, दोन मिनिटात. हा हा आता मम्मा निघाली आहे बाहेर जेवायला टाकायला बघा. आणि ही नाटकी करते स्वीटी. स्वीटू बस या इथे, आपण नंतर बाहेर जाऊया, नंतर बाहेर जाऊया. आता आम्ही स्वीटी आमची मम्मम खाऊन झाली आहे. आता मम्मी जातो गुलाब मम्मम घेऊन बघा डॉगींना बाहेरच्या दिवसातून दोन वेळा टाकते जेवायला त्यांना, मी दोनदा टाकते. अजून मला जेवायचं आहे, अजून मी जेवले नाही. इथे वाट बघतात, बघूया आहेत नाही अजून. जवळ असले तर येतील. आला हॅलो, चार जण आहे तिकडे. हॅलो, खा लवकर लवकर चल. ठीक आहे, चावायचं नाही माहिती तुम्हाला लोकांना, असंच जेवणार. दोघे जणांना बोलून आणजा. दोघे कुठे गेले? हा दिखावा कोणत्या प्रकारचा दिखावा नाही आहे, हे मी रोज करते, सकाळ आणि संध्याकाळ. सकाळी माझी देवाची पूजा झाली की मी पहिले ह्या लोकांना जेवायला लागते, नंतर देवाची पूजा करते. शुभरात्री टू फॅमिली. हे बघा, काही लोकांना वाटतं की ही दिखाव्यापुरतं करते, ह्याच्यात कोणता दिखावा नाही आहे. चल खा लवकर लवकर, अजून दोघे जण गायब आहे. पिलो तू खा जा, ते ते खा जा, इकडे नकोस जा, दिलंय ते खा ना. चला बाहेर जाऊया आता. अशा चाळीस ते पन्नास डॉगींना मी रोज जेवायला टाकते, एकाला नाही टाकत. प्लीज भावांनो लाईक करा, फॉलो सबस्क्राईब करा माझ्या आयडिओ जाऊन आणि मला सपोर्ट करा बस. हे बघा, अरे बापरे बापरे, वाट लागली माझी आता. ही पहिलीच इकडे आले, आधी तिकडे जेवायला टाकते मी. ही आगाव आली इकडे. हे निघ तू, मस्ती नाही. काळू पण आहे, मस्ती नाही, मस्ती नाही, जरा पण जरा पण मस्ती नाही. तिथे उडी नको मारूस पिल्लू.
हम्म, हम्म. तुम्हारे यहाँ से उठा के लेके जाओ। हम्म.
इकडे चार जण आहेत.
अच्छा, वो दादर में, दादर में, दादर में। अच्छा.
पिल्लू
हम्म.
या.
अच्छा.
तो फिर लेयर बेड वो दोनों मिलके लगाते हैं.
ये लवकर, ये लवकर इकडे. कुठे गेली?
अच्छा. अच्छा.
हॅलो, ये लवकर. अजून एक कुठे गेली? कुठे जाते तू? ये ना लवकर. नाटकी. इथे इथे तू इथे पिलू इथे तू इकडे. हं, ये लवकर. तुला पिल्लं झालीत ना? तो मरतोय तिकडे, मारेल तो, लय बेकार आहे तिथे. उठ. हा घे, खा लवकर, चल. हं, हे घे. ती लय नाटकी चालली तुझी, झाली चालू चालू. पकड, खा लवकर. कुठेतरी पिल्लं दिलं नाही तिने, काय माहिती. ये ये ना, ये, चल इकडे ये ये इथे इथे. किती नाटकी करतेस? कुठे दिले दाखव, चल. कुठे आहेत? हं, घे ये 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 ये, मी दरवाजा उघडला. ये ये इकडे, ये लवकर. ये इथे ये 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 लवकर. ये ये, जेवण जा. ये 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 लवकर. हं. चल लवकर बाहेर चल, चल बाहेर. एक बाई, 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 दरवाजा. ए चल बाहेर, चल चल लवकर. थोबडा फोडेल तू, थोबडा फोडेल. वो पिल्ला दिया क्या उसने किधर? इधर अंदर पिल्ला दिया क्या इसने किधर? ऐसा इसलिए वो.
नहीं दिख तो नहीं रहा.
पागल है वो भी. एक नंबर की. हाँ हाँ, इधर दो दिए है. ये देखो, इसलिए वो चिल्ला रही है. हाँ, जा जा, हे घे हे घे. वो क्या लोग चिल्लाते ना बाद में, वो बाहर रहते हो. ये ठीक है, जा. अभी बारिश है ना, थोड़ा रहने दो, बोलो निकल जाएगी बाद में. हम्म, जा. अशा आतमध्ये दिल्याने मी काय करू शकत नाही इकडे. वो बाहर देखो ना, खाना भी नहीं खा रही थी बाहर. वो मेरे को अंदर बुला रही है और ये मेरे को है. चल बाहेर ना, आलाय का नो? चल बाहेर ये, चल लवकर ये लवकर. पूरी वाट लगने वाली है अभी, क्या करेंगे? पिल्ली आहे, ये लवकर. राहू दे जरा, तिने पिल्ला दिला नाही वाटते तिकडे. पाऊस आहे ना. हा.
खराब झालं इथे कुत्रे हाकतो, तिकडे जाऊन बघा आतमध्ये.
अहो, हाकतात माहिती आहे, पण आता पिल्ला दिला ते मला काय माहिती आहे? ती
मी काय वहिनी, माझं काय तुमच्याबरोबर वाई- वाईट नाही आहे.
मी असं तुम्हाला काय बोलतच नाही. मी काय बोलते ऐका, तिने आता पिल्ला दिला नाहीत ना ती.
आता कारण आमच्या इथून इथे आहे ना, कारण आम्ही सगळं साफ करताना सगळं आहे ना, त्याला काढू शकत नाही त्याला.
अरे अरे बाबा, मी काय बोलते तुम्हाला, मी मला माहिती आहे, पण ती आता उचलू शकत नाही तिला, ती चावेल म्हणून सांगते. थोडे दिवस राहू दे, जरा मोठी झाली की बाहेर पडेल. असं साफ करायचे पैसे लागले तर सांगा मला, मी देईन.
तसं नाही, साफ करायचं तो प्रश्न नाही, पण तुम्ही जाऊन बघा ना तिकडे.
मग अहो माहिती आहे हो, पण आता बघा ना.
इकडचे कुत्रे तिकडे तुम्ही फक्त जाऊन फक्त कल्पना नाही करत, तुम्ही जाऊन बघा, आता पाय ठेवायला नाही जागा.
मा मा माझी एक गोष्ट ऐका, जर ह्याला गे गेटला तुमच्या गेटला तुमच्या हे असते, जाळी असती, तर आतमध्ये कोण आलंच नसतं ना. हा.
आता हे हे तुम्ही मला सांगू नका प्लीज.
अहो मग तेच ना, आता आपण हे ना का आतमध्ये सांगितलं, आता मी सांगितलं त्यांना आतमध्ये जायला, मग तुम्ही काढा बाहेर तिला, आता काय करू शकता बाकी? मग आता माझं कर्तव्य,
तुमच्याशी कुठे वादविवाद करतोय?
अहो माझं कर्तव्य मी रोज खायला घालते तसं घालते. ती मला बोलवायला आली ना म्हणून मी आतमध्ये बघायला गेली ना, तर माझ्या मी तुमच्या गेटमध्ये पहिल्यांदा पाऊल टाकले इकडे, असं बोलते तुम्हाला. माझ्या आणि तुमची दुश्मनी काय नाही.
तुम्ही वाईट नको, तुम्हाला काय बोललो नाही काय
मग माझी तुमची दुश्मनी काय आहे काय?
नाही, मी तुम्हाला काही शब्द पण
अहो तुम्हाला मी काय सांगते, फक्त जरा चार पाच दिवस राहते, जरा मोठी झाली ना की बाहेर निघू येईल ती, असं बोलते.
असं नाही ताई, मी काल पण त्यांना ते कात्रेशेवाले बी एम सी वाले आले होते, त्या लोकांनी पण मी त्यांना बोललो राहून दे दोन दिवस.
हा. हा. हा, दोन तीन दिवस राहू दे.
मी मी स्वतः बोललो, पण ते आता आहे ना, हे ते येतात ना, हे जो सगळे कुत्रे आतमध्ये येणार.
हा हा. आणि मी काय मी काय तुम्हाला बोलते ऐका, जर इकडे बघा, इथे होतं तेव्हा हे लोकांनी आता बंदोबस्त केला, इथे आतमध्ये घुसू शकत नाही ते लोक.
सगळे बघा तुम्ही फक्त माझं एवढं मत आहे ना,
असा परिस्थिती झाली ना, तर आतमध्ये जायची ना.
तसं नाही माझं बोलण्याचा उद्देश तुम्हाला वाईट नाही माझं
हा, माझं कशाला मी वाईट करू?
तसं नाही, पण आम्हाला आहे ना
आणि मी काय बोलते तुम्हाला एक ऐका गोष्ट, इथे आहे ना ही बारीक जाळी लावून घ्या.
काही नाही, ते जाळी लावली होती, लावली होती ती जाळी, असं काही नाही, जाळी लावली नाही अशी नाही, जाळी लावली होती.
हा हा,
त्या कुत्र्यांनी आहे ना दातांनी आहे ना माझ्यासमोर, माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचे.
अहो नव्हे, मोठी जरा अशी चांगली मजबूत जाळी असेल ना, नाही येणार ते आतमध्ये.
पण ती सोसायटी नाही करू शकत आमची, आमची सोसायटी नाही करू शकत आम्ही आमच्या सेफ्टीसाठी
ए हट,
ते कुत्र्यांसाठी नाही लावलेलं आम्ही.
आता दोन दोन तीन दिवस राहू दे तिला, चार पाच दिवस जरा मोठी होते पिल्लं, मग बाहेर काढूया आपण. मी येते पाहिजे तर बाहेर काढायला तिला, जरा मोठी होते बस, तेवढंच सांगते तुम्हाला, बाकी काय नाही सांगत आहे. बघितलं? ए तुमच्या माईला थांबा, चल इकडे. हॅलो नो पिलू या. बघा अशा ठिकाणी पिल्लं दिलाय तिने पण, आता काय करू शकत. ये लवकर. ये ना अलीकडे बाहेर ये ना, कशाला जाते तू, कशाला येतेस? तुझी पिल्लं आतमध्ये आहेत ना, तू कशाला येतेस? जा ना तू, जा ना तू, जा ना, चल निघ, चल बाहेर आतमध्ये. तो एक मा- असा माणूस आहे, असं भांडण करतो बघा. जा जा आतमध्ये, जा आतमध्ये, जा लवकर. चुप नालायक, पिल्लं देते ती देते आणि नंतर मग हे करते. ये इकडे, इथे ये, इकडे ये, ये, जा घेऊन ये जा पिल्लांना तुझ्या, जा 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 लवकर आण जा. तू भोसडीची आहेस एक नंबरची नालायक साले, तू करत राहील. चल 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 चल, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. जा ना मग आतमध्ये, मला सांगू नकोस काय पण, समजलं तुला? तुला तिकडे पिल्लं द्यायची गरज होती, कशाला गेलीस तिकडे पिल्लं? हम्म. चल चल बाहेर, चल बाहेर, चल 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 चल. हे लोक असे आहेत बघा, काय करायचं अशा लोकांना. एक आलो, चल निघ, जेवलीस ना आता, जेवलीस ना तू, जेवलीस ना, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे, चल ते हट. ए ए कालू कालू थांब हा, कालू पाणी टाकते मी, थांब थांब, पाणी टाकते त्याच्यावर, थांब. चल निघ, निघ इथून, निघ इथून, चल निघ, निघ निघ, मार खाशील.
बघितलं, इथे मी राहते. आमच्या सोसायटीमध्ये पण कुत्र्यांना बंदी आहे, कारण का गेट लावला हे लोकांनी, त्याच्यामुळे पहिल्यापासूनच हे लोक येत नाही. बघितली कशी परिस्थिती आहे. तो एवढा माणूस बेकार आहे ना, तो पिल्लांना मारतो सुद्धा. काय होणार आहे काय समजत नाही. डॉगीनी पिल्ला आतमध्ये दिलं नाहीत, एका दोनच पिल्लं दिलेत, पण आतमध्ये दिलेत ते ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये त्या लोकांच्या. आणि ते लोक ना बेकार आहेत सर्वजण. बघितला कसं भांडण करत होतं आता माझ्याकडे. त्याला सांगितलं थोडे दिवस राहू दे, चार पाच दिवस, आठ दिवस, मग ती थोडीशी मोठी झाली की बाहेर आणेल ना पिल्लांना. पण असे लोक ऐकत नाहीत. अशा लोकांचं काय करायचं? बोला. शुभरात्री युट्यूब फॅमिली. जेवायचंय मला, अजून जेवले नाही. जोपर्यंत ह्या लोकांना जेवायला नाही टाकत तोपर्यंत मी जेवत नाही. चला साडे अकरा वाजून गेले. उद्या शुक्रवार आहे, मग मी जेवू शकत नाही, कारण की टॅमॅटो टाकलाय जेवणामध्ये. त्याला सांगितलं थोडे दिवस राहू दे पिल्लांना आतमध्ये, पण तो माणूस काय करतोय काय कळत नाही. बापरे बाप, भीती होती मला, भीती होती तेच घडलं शेवटीला. शुभरात्री युट्यूब फॅमिली. आता सकाळी त्याची धिंड काढायला लागणार आहे त्या माणसाची. ती पिल्लाने हात लावायला गेला तरी ती कुत्री चावणार त्याला, अशी आहे ती. चला बाय बाय, घरी जाते, जेवायचंय मला. शिट्टी बसली असेल इथे.
सोना जेवायला घेतला? मिठू जेवला तू? ए मिठू, प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. सॉरी. सोना जेवायला घेतला? तुला एकच भात बनवलाय आज. की आंबा पडला, आंबा पडला ना. आंबा काप रे जरा. मरतोय तो वडापाववाला. पिल्ल दिला नाही, ते दोनच दिला नाहीत, पण कुठे आतमध्ये दिला नाहीत या बिल्डिंगमध्ये त्यांच्या. बोंबलाय लागलाय तो. त्या झालं चालू. तो वडापावल्याकडे असतो तो कामाला पाठचा तो. त्याची उद्या धिंड काढायला लागणार आहे.
भातात मीठ किती टाकली?
जास्त झालं होता, दोनदा टाकला असेल मग.